हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मीही मस्त आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी निघालेले आहे माझ्या मिस्टरांचा टिफिन घेऊन. तर त्यांनी आज टिफिन नेला नव्हता, ते लवकर गेले होते म्हणून मी आज टिफिन घेऊन निघालेले आहे. तर आता पावसाचे दिवस चालू झालेले आहेत. ते मला बोलले होते नको मी बाहेर खाईन, तरीसुद्धा मी बोलले की नको, म्हणून मी टिफिन घेऊन निघाले आहे. तर बघा आत्तासुद्धा पाऊस चालूच आहे आणि रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. तर अशामध्ये मला फिरायला आवडतं खरं तर, पण पाऊस येतो म्हणून मिस्टर बोलले की नको घेऊन येऊस डबा. तर बघा मी निघालेले आहे. आणि काळजी घ्या तुम्हीसुद्धा, ड्रायव्हिंग वगैरे करत असाल तर व्यवस्थित करा आणि आपल्यासोबत छत्री, रेनकोट नक्की ठेवा, कधीही पाऊस येईल. तर हे बघा मी आता तिकडे पोहोचतच आहे. तर जातानाच बघा किती सुंदर चपला दिसत आहेत. तर टिफिन वगैरे दिला आणि मी रिटर्न येत होती. तर एक दादा मला बोलले, या ताई आतमध्ये या, आतमध्ये या, सेल चालू आहे, सेल चालू आहे. तर म्हटलं जाऊन बघावं तरी, म्हणून मी इथे गेलेले आहे. आणि पहा किती सुंदर ड्रेसेस आहेत इथे, सगळ्या प्रकारचे आहेत. तर हे आहे गावदेवी. आता हे शॉप नवीनच चालू झालेलं आहे आणि हे गावदेवी आहे. तर बोलली चला इकडे सुद्धा बघूयात, पण नेमके आज मी शॉपिंगला गेली आणि लाईटच नाही. तर तरीसुद्धा बोलली चला आले तर बघूयात तरी. तर बघा किती छान कुर्ते, जीन्सवरचे टॉप, टी शर्ट खूप खूप छान प्रकारे आहे तिथे.
लाईट का गेली आहे?
तर तुम्हीही इथे जवळपास कुठे राहत असाल तर नक्की एकदा भेट द्या. खूप छान ड्रेसेस. मी सेम असा पिंक कलरचा ड्रेस आहे, असा ड्रेस इथूनच घेतलेला आहे. हा पिंक कलरचा ड्रेस दिसत आहे तो मी इथूनच घेतलेला आहे. तर खूप वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी, ड्रेसेस, सगळं काही तुम्हाला एकदा ती आतमध्ये गेल्यानंतर कोणत्याच गोष्टीसाठी बाहेर यायला नको, प्रत्येक गोष्ट इथे आहे. पण नेमके आज लाईट नव्हते, थोडं ब्लर दिसत आहे, तर ते समजून घ्या. हे बघा ड्रेसेस आहेत, कुर्ते आणि पॅन्ट 600 रुपयाला. त्याच्यानंतर बघा फळांचं सुद्धा आहे इथे, सगळं तुम्हाला जे हवं ते आतमध्ये आहे. चप्पलचं सुद्धा दुकान आतमध्येच आहेत. वन पीस बघा किती छान प्रकारे तिथे दिसत आहेत.
भाजी आहे, जीन्स टॉप, सगळं जे तुम्हाला हवं ते एकदा आतमध्ये गेल्यानंतर. पण नेमकं आज असं झालं की सकाळी 12:30 वाजल्यापासून आज तिथे लाईटच नाही. हे बघा चप्पल, चपला तर खूप छान, एक एक कोणती घेऊ आणि कोणती नको असं होतं. ड्रेसेसच्या बाबतीतसुद्धा हेच होतं, कोणता घेऊ. मी जिथे फर्स्ट गेले ते सुद्धा नवीनच ओपन झालेलं आहे आणि मी तिथे कन्फ्यूज झाले की कोणतं घेऊ. तर तुम्हीसुद्धा जवळपास कुठे असाल तर नक्की एकदा भेट द्या.
कसे आहेत ओढणी? ओढणी कशी आहे? ओढणी कशी आहे?
हे दुपट्टे आहेत. दुपट्टेसुद्धा 100पासून स्टार्ट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, प्रत्येकाचे रेट वेगळे आहेत.
100ला का?
आणि मी जी शॉपिंग केली ती तुम्हाला घरी गेल्यावरती नक्की दाखवेन. तर हे सुद्धा 600 रुपयाला कुर्ते आहेत, पण खूप मस्त आहेत. मला जीन्सचे टॉप फक्त हवे होते म्हणून मी तिथे गेले होते.
ओढणी आहे काय ब्लू कलरची?
आणि मी सुद्धा घेतली 2 टॉप, ते तुम्हाला मी दाखवेनच घरी गेल्यावरती.
फक्त टॉप आहेत ना हे? एक आहे टॉप आहे ना? ए टॉप आहे ना? ए हे कैसे आहे?
तर तुम्ही सुद्धा जवळपास राहत असाल किंवा तिकडे येत असाल तर नक्की शॉपिंग करा.
दोनों?
तो मला खूप वाटतंय.
आणि मी जास्त आतमध्ये गेली नाही कारण पाऊस येत होता आणि आतमध्ये लाईट नव्हती, त्याच्यामुळे लाईट गेली आहे सकाळपासून, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हतं. तर आता मी बाहेर आलेले आहे. हे बघा पूर्ण सेट आहेत आणि मी आता चाललेले आहे. चलो बाय बाय, आता घरी गेल्यावरती. तर हे बघा, हा एक मी जीन्सचा टॉप आणलेला आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे, तुम्हाला आवडला की नाही. तर हा एक आणलेला आहे, नवीन आलेला आहे म्हणून म्हटलं घ्यावा. आणि अजून एक आणलेला आहे. आणि ही जीन्सवरती शॉर्ट कुर्ती निघालेली आहे, ती एक आणलेली आहे. अशा प्रकारे मी 2 टॉप आणलेले आहेत जीन्सचे. तर तुम्हाला कोणता आवडला नक्की कमेंट्स करून सांगा आणि कसा वाटला हेही मला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि असे तुमच्यासाठी नवनवीन ब्लॉग घेऊन येईल मी. Thank you so much. Continue करा. Bye bye. अशा प्रकारे माझी शॉपिंग झाली.